Welcome back to my channel. इथं बघा आज पक्ष्यांचा किती किलकिलाट सुरू आहे. तसं तर रोजच पक्ष्यांचा किलकिलाट ऐकायला येतो बरं का, पण पावसाचं वातावरण झालेलं असतं ना तेव्हा जरा जास्तच आवाज येतो पक्ष्यांचा.
गेली ती दोघं पुढं, गोला मागं राहिला. आयुष
रोपांना पाणी द्यायचंय म्हणून इकडे सकाळी सकाळी यांचे हौद वगैरे भरून घ्यायची तयारी सुरू आहे.
इकडं जी आंब्याची रोपं दिसते ती ना, तर ती ना तुटाळसाठी लावायला पण ठेवलेली आहे ती. आणि इकडं बघा ही मोसंबीची रोपं, मोसंबीचं नवीन प्लॉट लागण करायचे ना, त्याच्यामुळे आणून ठेवले ते. एक पंधरा दिवस झाला आणून. मला रोज हे सकाळी यांचं पाणी देत चालू असते. हां हां आले आले. झालं, किती राहिले पाणी? हां भरून घेते की. तसं रोज सकाळी ही यांचं शेड्यूल चालू असते. असं पाणी पडते बा आता, आवाज येते. आम्ही स्वयंपाक हे करत असतो घरात किचनमध्ये, तोपर्यंत ह्यांची इकडं कामाची अशी गडबड चालू असते सकाळची. <laughs> पाणी पण भरपूर लागतं ना वापरायला. पेरूला फुलं किती छान आले ते हो, बारक्या छोट्याला. हां होय का? होय काय बा, किती छान फुलं आलेत पेरूला ना. झालं, किती राहिले पाणी द्यायचं? होय, मग आज दिवसभराच कामाच
नियोजन कसं कसं आहे?
अच्छा, त्यामुळे टाकी भरली, टाकी भरली वाटतं. मी पण जाते, तर मला उशीर व्हायला लागलाय. ह्यांचे लेबर येतात आठ वाजता, त्यामुळे ह्यांची गडबड चालू असते सकाळी. भरली वाटतं टाकी, भरली भरली. जाते हो.
आणि इकडं काय मग किचनमध्ये आमची सकाळची गडबड सुरू होती. रोहिणीनं देवपूजा करून घेतली, आत्तींची अजून आंघोळ व्हायची होती आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही दोघीजण मिळून लागलो चपाती बनवून घ्यायला.
मग कशाची भाजी बनवले? होय.
किचनमधलं आतलं आम्ही सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी लगेच कपडे घेऊन बाहेर आले, कारण रोहिणी तोपर्यंत आतमध्ये झाडू मारून घ्यायला लागले होते. म्हणलं तोपर्यंत मशीनला कपडे लावूया. आणि थोडीशी आता इकडं तिकडे जाऊन आलेलं ते पण बरीचशी कपडे होते आणि मग आवरून घेतलं इथं. आणि कपडे अजून होते तोपर्यंत इकडं मग मी जे दिवाळीमध्ये आपण जे वापरलेले कडे वगैरे होते, पातेले वगैरे, ते घासायचं राहून गेलं होतं, तर ते काढलं घासायला. म्हणजे तसं कडे आधी आत्तीने घासली होती बरं का, पण त्याचं चिकट जरा निघालं नव्हतं म्हणून तशीच भिजत ठेवली होती त्यांनी. तर म्हटलं आता कपडे होईपर्यंत बसून काय करणार आहे, म्हणून मग ते घासायला घेतलं. आणि आता काळी झालेली भांडी असतात, जरा थोडासा टाईम लागतो पण निघते चांगलं घासताना, पण आपल्याला जरा छान वाटतं घासून घेताना. दिवाळी खाऊन झाली म्हटलं आता भांडी घासायला लागूया राहिलेली. <laughs> भांडी मी घासून घेत होते तोपर्यंत रोहिणी आली आतमधून आणि तिनं मग उरलेली सगळी मशीनमधनं कपडे काढून सगळी पिळून वगैरे घेतली, सुकवून घेतली. आणि मग त्याच्यानंतर इकडं मग दोघींनी मिळूनच सुकायला टाकली. आज काही पावसाचं वातावरण झालं होतं त्याच्यामुळे ऊन फारसं पडेल असं काही वाटत नव्हतं, पण म्हणलं तासभर तेवढेच कपडे बाहेर सुकायला टाकू आणि नंतर परत आतमध्ये घेऊन जाऊ. आणि इथं कपडे सुकायला टाकताना मला आठवलं, लास्ट टाईम तुमची एक कमेंट आली होती की ताई माती लागत नाही का, तुम्ही खडीवर कपडे टाकता, तर एवढा पाऊस होतोय की त्याच्यावर मातीसुद्धा राहत नाही. आता जाऊन मोबाईल कधी आणायचा? <laughs> खिडकीतनं चालू आहे. आज पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळे पक्ष्यांचे लय किलकिलाट चालू आहे. काय झालं, चाललंय ना काय? होय, काय तर कॉम्प्लिमेंट द्या छान. <laughs> घातली होती, बघू बरं एकदा घालून दाखवू कशी दिसते. ऐ थांब की.
लॉलीपॉप आणली नाही शेवटी होय? लॉलीपॉप आणले का तुम्हाला?
हा <laughs> तुम्हाला काय नाही. <laughs> पावसामुळे परत अजून गवत थोडं थोडं उगवलं होतं, तर ट्रॅक्टरने जेवढं काही आपल्याला काढता येईल तेवढं ते झाडांच्या बुडातलं गवत काढायचं चालू आहे बघा हे. आणि ह्यांचं उशीर झालं, हे आले होते इकडं. तसं तर वातावरण छान झालं होतं, पण मधूनच एक-, एकदम ना असं उन्हाचा चपोटा पडायचा आणि जरा गरम जास्त व्हायला चालू होत होतं आणि मधूनच थंडगार वाटत होतं.
ये ये.
पण ह्यांनी ट्रॅक्टर फिरवल्यामुळं तिथली माती एवढी थंड लागत होती ना, असं वाटत होतं तिथंच मांडी घालून बसावं शेतामध्येच.
हा, लय भटकं दिसते. त्याला बोलवायला
कुठून कुठून चांगलं बघू पण ती तेवढीच असली तर मग नाही यायची आपल्याला.
साईडला ये इकडं ग.
आणि इकडं थोडं माझं आणि रोहिणीचं डिस्कशन चालू होतं की मेथीची भाजी किती निघेल, पराठे वगैरे बनवूयात काय म्हणून. आणि मग एकदम इथं म्हटलं धने तर एवढे छान आले होते, तर म्हटलं घरात होते थोडेसे तरी पण घेऊन आले.
हाय घरी तरी पण आता डबल
म्हटलं भाजीला कसं थोडंसं घसकटून टाकलं की भाजीला जास्त चव येते ना अजून, म्हणून थोडंसं राहुलं नाही म्हणून काढून घेऊन आले.
चांगलं लागते खायला कच्चे.
नाही, ते हे करताना निघालेलं.
नाही नाही, निघाले असेल पण खायला म्हणते का चांगलं लागते. कसले भारी दिसते.
कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू परत, बाय.